प्रश्न क्रमांक 3.
अध्यक्ष महोदय, प्रश्न क्रमांक 83159. महोदय, प्रश्न पुकारले.
कुठे आहेत?
अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे.
आता कसं करणार?
अध्यक्ष महोदय, खरं तर या खात्याचे मंत्री अतिशय सक्षम असे आहे, राजकारणामध्ये वजनदार असे आहे, कोल्हापूरचे आहेत ते. परंतु या त्या अगोदरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 2 आणि प्रश्न क्रमांक 3 याचे उत्तर पाहिल्यानंतर मला वाटतं की मंत्री महोदयांना हे छापून दिलेलं आहे, त्यांना याच्यातलं काही होय नाही, खरे नाही, आवश्यकता नाही, हे काही उत्तर होऊ शकत नाही. याच्याविषयीची वस्तुनिष्ठ माहिती खरं तर या पटलावर आली पाहिजे, या पटलाच्या माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचली पाहिजे. त्याच्याकरता आम्ही या ठिकाणी एवढी सगळी सर्कस करून हे प्रश्न उपस्थित करत असतो. परंतु याचं उत्तर कसं अध्यक्ष महाराज, आपण जर पाहिलं राज्यातील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये टॉक्सिकोलॉजिकल स्क्रीनिंग यंत्रणा कार्यान्वित करण्याबाबत, ही यंत्रणा कोणती आहे अध्यक्ष महाराज? ही यंत्रणा ती आहे ज्याच्यामध्ये विष प्राशन केल्यानंतर वैद्यकीय प्रश्नच घेतोय ना अध्यक्ष महाराज, आता आम्हाला तर बोलू द्या, अपक्षांच्या बाबतीत असं काय करता?
प्रश्न घ्या, प्रश्न.
टॉक्सिकोलॉजिकल स्क्रीनिंग यंत्रणा ही अत्यंत महत्वाची अशी यंत्रणा आहे. 14 कोटीच्या या लोकसंख्येच्या राज्यामध्ये केवळ 4 ठिकाणी यंत्रणा आहे, ज्यात पुणे आहे, नागपूर आहे, मुंबई आणि संभाजीनगरला आहे. हजारो हजार आत्महत्यांच्या केसेस, विषप्रयोगाच्या केसेस होत आहे आणि त्याचं सगळं स्क्रीनिंग करण्याचं माध्यम याच्या माध्यमातून होतं. परंतु याच्यामध्ये मंत्री महोदयांनी उत्तर दिलं पहिल्या याचं की तपासणी उपलब्ध करण्याची गरज आहे का, तर यांनी सांगितलं होय. दुसरं सांगितलं याच्यामुळे किती लोक दगावले, तर याचं सांगितलं नाही. आणि तिसरी गोष्ट की या यंत्रणेसाठी अध्यक्ष महाराज मंत्री महोदय नाही कसं सध्या विचारत नाही, हे कसं उत्तर देऊ शकतात? कारण की हे सगळ्या चंद्रपूरसह सर्व मेडिकल कॉलेजमध्ये ही यंत्रणा उभारली गेली पाहिजे. ही शासन उभारणार आहे का आणि याची आवश्यकता किती आहे ते सांगणार, ही मी आपल्या माध्यमातून विनंती करतोय.
ही लक्षवेधी जी आहे कोणी द्यायला लागेल की आपण कन्वर्ट करू?
अध्यक्ष महोदय, सरकारी हॉस्पिटलमध्ये सगळे असे पेशंट येतात की विषबाधा झालेले, साप चावलेले, इलेक्ट्रिकचा शॉक बसलेले, आत्महत्या केलेले, अपघात झालेले, हे सरकारी हॉस्पिटलमध्ये हे रुग्ण आणले जातात. आता सन्मान्य सदस्यांचा प्रश्न काय आहे की राज्यातील सर्व शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालयामध्ये विषबाधेचे रुग्ण उपचारासाठी येत असताना एकाही रुग्णालयामध्ये विषाचा प्रकार शोधणारी टॉक्सिकोलॉजिकल स्क्रीनिंग व्यवस्था नाही आणि हे निदर्शनास आले खरे आहे का?
कधी पोचणार? क्लब करायला.
होय म्हटलं आम्ही, आमच्याकडे ही व्यवस्था नाही. तर आम्ही कोणत्याद्वारे करतो स्क्रीनिंग?
अध्यक्ष महोदय, आलेल्या त्या विषबाधा झालेल्या रुग्णाचं रक्त तपासतो, त्यानंतर क्लिनिकल प्रेझेंटेशन हिस्ट्री यावरून कोणत्या प्रकारचं विष आहे याचा ते शोध घेतात आणि औषधोपचार करतात. आता ही टेक्नॉलॉजी आणण्याबद्दल त्यांनी जी हे केलेली आहे त्याबद्दल मी आजच अधिकाऱ्यांना सांगितलं, याची समिती आपण नियुक्त करू आणि ही खरोखर व्यवस्था चांगली असेल तर सगळ्या हॉस्पिटलमध्ये याची व्यवस्था आपण करू. आज आम्ही जी विषबाधा तपासतो ते आमचं एक सूत्र ठरलेलं आहे, रक्त तपासून ती व्यवस्था आज संपूर्ण आमच्या हॉस्पिटलमध्ये आहे.